दुचाकी स्लिप होऊन 45 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. आणवा आडगाव मुख्य रोडवर झाला होता अपघात. आज दिनांक 7 मार्च 2024 वार गुरुवार रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार वडोद तांगडा येथील तरुण शेतकरी कृष्णा नारायण पाटील तांगडे व ज्ञानेश्वर पाटील तांगडे हे आपल्या मित्राच्या बहिणीच्या मुलीच्या लग्नासाठी आणवा येथे काल दिनांक 6 मार्च 2024 वार बुधवार रोजी रात्री 10 वाजता लग्न लावून घरी येत असताना त्यांच्या गाडीचा अपघात आडगाव या गावाजवळ गणपती मंदिरासमोर झाला. यावेळी त्यांना जखमी अवस्थेत नागरिकांनी बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान कृष्णा नारायण पाटील बा तांगडे वय 45 वर्ष राहणार वडोद तांगडा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर ज्ञानेश्वर पाटील तांगडे हे गंभीर जखमी आहे. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून या अपघाताची नोंद पारध पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आली असून पुढील तपास पारध पोलीस करत आहे.